आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे शहरात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा. नागोठणे रोशन पत्की. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा नामजप करत नागोठणे शहरात दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. दर्शनासाठी नागोठणेकरांनी शहरातील विविध दत्त मंदिरात पहाटेपासून गर्दी केली होती. नागोठणे येथील दत्त मंदिरात पहाटे अभिषेक करण्यात आला. अभिषेक झाल्यानंतर श्री दत्तप्रभूंची आरती करण्यात आली. सायंकाळी सहा वाजता श्री दत्तप्रभू जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी नागोठणे शहरातील व विभागातील विविध भक्तगण उपस्थित होते. जन्मकाळ सोहळ्यासाठी परिसरातील महिला भाविकांनी उपस्थिती दर्शवली. दरम्यान दिवसभर विविध कार्यक्रम, भजन सेवा साजरा करण्यात आला. मंदिरावर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरूंची मनोभावे नाम जपती उपासना केल्यास दत्ततत्वांचा अधिकाधिक लाभ मिळतो अशी भावना आहे. प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्तजयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ भक्त देखील विविध प्रकारची सेवा मनोभावे करतात. या सेवेचे शुभफळ निश्चितच मिळते अशी मान्यता आहे. निर्मळ भक्ती आणि मनातील प्रामाणिक भाव स्वामींना हवे असते. पूर्ण समर्पणाने, विश्वासाने व श्रद्धेने स्वामी सेवा करावी असे म्हटले जाते. नागोठणे येथील खडकाळीमधील श्री स्वामी समर्थ केंद्रात देखील दत्त जयंतीचा उत्सव स्वामी भक्तांकडून मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे येथील साई म मित्रमंडळ व ग्रामस्थ मंडळ रामनगर यांच्या वतीने श्री दत्त जयंती गुरुवारी साईबाबा प्रतिष्ठापनेचा चोवीसावा वर्धापन दिन व श्री साईबाबा उत्सव व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रम व भजन आयोजित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता श्री साईबाबा दुग्धाभिषेक, ध्वजपूजन, श्री सत्यनारायण पूजा, श्री साईबाबांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टीनंतर महाआरती, त्याचबरोबर साई भंडारा म्हणजे महाप्रसाद व सायंकाळी चार ते आठपर्यंत श्री साईबाबा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे नागोठणे पोलीस ठाण्यातील श्री दत्त मंदिरात श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्री सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे तीर्थप्रसाद, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या आलेल्या सर्व भक्तगणांचे नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन कुलकर्णी, सर्व पोलीस अधिकारी व पोलीस ठाण्याचे कर्मचारी वृंदांनी स्वागत केले.
भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविलेच पुढती. सन्मती संस्कृती संस्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर जान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओ वाळू.
सोहळा आपण या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये संपन्न करत आहोत. ज्या कमिटीच्या नेतृत्वाखाली हा सोहळा संपन्न होत आहे ते आपले अध्यक्ष श्री शेखर गोळे, उपाध्यक्ष श्री शुभम गुप्ता, खजिनदार श्री सूरज कोरे, सचिव श्री जितेंद्र कचबगे, सहखजिनदार कुमार निखिल पानकर आणि प्रमुख सदस्य श्री सूरज वर्मा, श्री चेतन भिंगारे, श्री अक्षय भिंगारे, श्री अनिकेत बेलोसे, श्री गजानन खंडारे या कमिटीच्या नेतृत्वाखाली हा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, खूपच छान वाटत आहे.
सर बसा.
आपल्या सर्वांच्या पदस्पर्शाने हा सोहळा या ठिकाणी पावन झालेला आहे.
शेखर भाई बसा.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.